तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्या पुढे एक क्वेश्चन असा ठोकळाचा घेतलं होतो आणि हे पण क्वेश्चन त्याचाच आहे, पण जराशी क्वालिटी त्याची चेंज आहे. तर बघूया, STI 2014मध्ये क्वेश्चन विचारलेला आहे. लई सोपी ट्रिक आहे, चला बघूया. तर आता ठोकळा नंबर 1 आणि ठोकळा नंबर 2 असे दोन ठोकळे आहे. ठोकळा नंबर 1, ठोकळा नंबर 2. तर याचे आन्सर आपल्याला काय विचारलेलं आहे, ओच्या विरुद्ध चिन्ह कोणता येते, ओच्या विरुद्ध चिन्ह कोणता येते. तर बघूया आपण, असं काढायचं याला. हे मांडणी तुम्ही बरोबर तुमच्या वहीमध्ये लिहून काढा पहिले, म्हणजे तुम्हाला सोपी जाईल केव्हा बी रिव्हिजन करताय. <clears throat> तर ठोकळा नंबर 2 असं लिहायचं. तर आपल्याला इथं काय दिसलेलं आहे कॉमन, सगळ्यात पहिले कॉमन काय दिसलेलं आहे, तर आपल्याला कॉमन इथं दिसलेलं आहे ओ, इथं पण कॉमन आहे ओ. तर इथं आपण 1 नंबरमध्ये ठोकळा नंबर 1 मध्ये कॉमन ओ लिहिलो इथं, आणि ठोकळा नंबर 2 मध्ये कॉमन ओ इधर भी लिख लिया अपन. तर अब क्या करने का इसको, ये ओ का आगे क्या है, 2 नंबर ठोकळ्यामध्ये इजिकल, आणि इजिकलच्या प्लस काय आहे, प्लसच्या चिन्ह आहे, तर इथं प्लस आला, काय आला प्लस. तर आता राहिलेच काय आपल्याला, तर ओच्या ठोकळा नंबर 1 मध्ये बघा, ठोकळा नंबर 1 आपण 2 मध्ये क्लिअर केले. ठोकळा नंबर 1 मध्ये काय आहे, ओच्या वरी काय आहे, ट्रायंगल आहे, समोर ट्रायंगल असं. हे बघा तुम्ही, मी सांगितलं तसं तुम्ही त्याच्यामध्ये डायग्राममध्ये तुम्ही फिट करा तुमच्या वहीमध्ये. तर आता ट्रायंगलच्या समोर काय आहे, मोतीबिंदू आहे असं चिन्ह. तर आपल्याला विचारलेलं काय आहे आता बघा, आता विचारलेलं काय आपल्याला, ओच्या विरुद्ध काय आहे. तर याच्यात तुम्हाला संख्या कोणती दिसत आहे का ओच्या विरुद्ध, ओच्या विरुद्ध ओ दिसत आहे, बरोबर आहे. तर उत्तर काय येऊ शकते याचा, ओच्या विरुद्ध ओ, असा येत नाही, ओच्या विरुद्ध ओ, हे रॉंग आहे तुमचा, ओच्या विरुद्ध ओ येत नाही. तर आता राहिलेला चिन्ह कोणता आहे इथं समजते का, इथं राहिलेला चिन्ह आपल्याला समजणार गेला काय बाहेर कोणता चिन्ह आहे इथं, इथं तर कॉमन नाही. तर अशा वेळेस काय करायचं, जे चिन्ह तिसऱ्या डब्बात असते, तिसऱ्या डब्बा इथं असते एक चिन्ह, तर इथं डब्बामध्ये आपल्याला आता चिन्ह दिलेले नाही. तर ओच्या जागी इथं आपल्याला हे सगळे झाले चिन्ह ए प्लस, तर इथं काय येईल अंदाज तुमच्या हिशोबाने, मायनस तर येऊ शकणार नाही, ओच्या पलीकडे काय येईल. तर मग आपल्याला इथं लिहावं लागते ओच्या समोर कोरा कागद, कोरा डब्बा. आपल्याला क्वेश्चन काय विचारलेला आहे, ओच्या विरुद्ध काय आहे, तर याचं उत्तर असं असते, ओच्या विरुद्ध कोरा डब्बा. ऐसा होता इसका आन्सर. धन्यवाद, धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.